घे ह्यातला हिस्सा, तुझी पाठ थापटून दाखवते. नुसतं हिस्सा घे तू ह्यातनं. मोठं मन आहे तुला, सोडलं घरती सगळं. मी मोठ्या मनाची आहे, माझा नवरा मोठ्या मनाचा आहे, पण तुम्ही दोघं नवरा बायको आतल्या गाठीचं कपट तर एक नंबरचा आहे, कारण की तुम्हाला बघवतच नाही. मी म्हणते आज खरंच तुला बघव या. असा राडा ठेवलाय, कोंबड्या पण सोडल्या नाही त्या तुझ्या. कोंबड्या पण हाय त्या तशा आहेत त्या, फक्त माझ्या कोंबड्या सोडल्या त्या. आणि ही राडा जी दिसतोय ती सगळ्या जिथल्या तिथं पाडलाय मी. आपण काय माझं नडलं नाही एवढं सगळं नीटनेटकं ठेवायचं. काय सगळं जिथल्या तिथं पाडलंय. आणि तू आज भांड्याचं म्हणली ना, तर हे की भांडी हाय अशी ठेवली ती, ह्या डोळ्यानं बघ. काय गरज नाही माझी सगळं तुझं वडायचा परपंचा. काय तुझी तू येऊन तुझं तुझा तुझी तू बघ सगळा. मोठ्या मनानं केलतं म्या, काय लय मोठ्या मनानं केलतं सगळं. काय होतं पडलेलं सगळं काय आवरायची, नीटनीटकी शर्ट बांधायची, सगळं काय असेल ती व्यवस्थित करायची. पण आता ती अपेक्षा करू नको माझ्याकडं काय. आणि तू म्हणते ना दमलीन मोठीपणा असन तसन, जी तू माझ्या संग वागती ना तसंच मी तुझ्या संग वागती. जसं तू बोलती ना तसंच मी बोलती. तुला वाटतंय तूच चुकली नाही, तसं मला पण वाटतंय मी चुकली नाही. काय मी तुला आजपर्यंत एकही निर्णय चुकीचा दिला नव्हता, एकही निर्णय चुकीचा दिला नव्हता. काय आज तू गेली तुझ्या चुकीमुळं, तुझ्या नवऱ्याच्या चुकीमुळं, तुमच्या अहंकार, तुमची भांडणं, तुमची तणणं, तुमची तुमच्या नवरा बायकोची. केवळ म्या दोऱ्याला बोलवलं नाही म्हणून एवढं तो वाढवलं. काय नवऱ्या संग भांडली, शेवटी नवऱ्यानं तुझी साथ सोडली, त्यात आमचा काय दोष आहे? आणि पुरीच्या 2 दिवस येण्या घातल्या, पुरीला 2 दिवस काय खायला घातलं? अगं जरा हिथं विसव वाटू दे जरा, थोडं तरी, लय नाही थोडं तरी वाटू दे. बोलण्याचं पण लिमिट असतं या. काय बोलण्याचं लिमिट असतंय, काय बोलावं काय नाही कळलं पाहिजे. काय करायचंय मला? तुझं घरातली भांडी जिथले तिथं राहून दे, तुझं अंगण तसं राहून दे, लोटायचं काय नडलंय माझं तुझं सगळं वाढायचं? एवढं सगळं तुझं करून आजपर्यंत काय मिळलं मला तुझ्याकडं? काय मिळलं सांगे? तुला लय चांगली फुलं टाकली माझ्यावर, अजून काय तुझ्याकडं अपेक्षा करायच्या इथे सांगे? मी चालती, अगं चालती या, गेली या, तुझ्या चुकीमुळे तू गेली या. मी पण आहे, हाय की मी पण आहे. मी म्हणत नाही मी आहे हाय नाही, हाय आहे. तुला आम्ही तुझ्या लेकरापासून कधी तुडली? म्या जर जाऊ दिलं नसतं तर गेली नसती. म्हणजे हिचं कसं चालू आहे बघा, सगळं काय असेल ते म्या हिला जरी हिचं चुकत असलं नसलं तरी सुद्धा मी माझी चूक आहे म्हणून गप्प बसून तिला गोड बोलत राहायचं. आपल्याच्यानं होणार नाही आता तुला गोड बोलणं. माझं पत्र काढलं काढलं पाहिजे तर ये की काढाय पत्र, काढा ये पत्र, बघू कशी काढते कशी नाही. ह्यात हिचा पाहिजे अजून, ह्यात ह्यात हिचा पाहिजे, सगळ्यात हिचा पाहिजे, बराबरीने हिचं पाहिजे तर.
या थराला जाशील वाटलं नव्हतं अगं, इतक्या लांबच्या थराला जाशील वाटलं नव्हतं. नवरा फोन करतोय म्हणल्यावर तर थांबाव की जिथले तिथं, तरी सुद्धा नाही. पहिलं पत्र काढलं पाहिजे तर. अगं पहिलंच कुजलंय माझं पत्र, तू काय काढते माझं पत्र? हात लावून दाखव की माझ्या पत्र्याला, हात लावून दाखवून काढून दाखव नुसतं. ह्यांना वावराय जागा पाहिजे, ह्यांना झाडं पाहिजे, ती ह्यांना पटांगण पाहिजे आहे. कशाला मोठं बोलतीय? जेवढं मी वावरती तेवढं तू वावरतीय, माझ्यापेक्षा जास्त तू वावरतीय. माझी गुरं चार तुझ्या डोळ्यात चालायला लागली काय? चार गुरं तुला दिसते ती माझी तेवढी, आ चार गुरं तुला दिसते ती. अगे इतकी कपटी आजची वाटलं नव्हतं काय? इतक्या आतल्या गाठीची दुसऱ्याला म्हणते ना तू आतल्या गाठीची आहे, तू कपटी आहे काय? तुला बघव नाही कपटे आहे, तू कपटे आहे म्हणून अशी वागायला लागली माझ्या संग. तुला खरं सांगते, बहिणीसारखी वागवली होती, आज सांगते तुला मी, आज बहिणीसारखी तुला सांभाळली होती, त्याचं तो पांग फेडलं, अपकाराची उपकारानं फेड केली माझी तो. काय करायचंय मला तुझ्या घरानं दारानं ह्या? काय करायचं सांग की? एवढं सगळं तुला सोडून शिना तू शेवटी मलाच वाईट बोलती, वाईट ठरवती. माझ्यामुळं हिच्यामुळं माझं वाईट झालं, हिच्यामुळं माझं वाईट झालं. कशामुळं माझं मुळं तुझं वाईट झालं? तुझ्या चुकीमुळं तुझ्या नवऱ्यानं तुला घरातनं बाहेर काढली. तुझ्या चुकीमुळं, तुझ्या त्या बोलण्यामुळं तुझ्या नवऱ्यानं तुझा साथ दिला नाही. त्यात आमचं काय चुकलं? आजारी पडली असेल आणि मी आजारी पडू दे नाही तर मला काय होऊ दे, तुला काय करायचं हा? आणि तुला मी काल सांगलं तुझी पोरगी मी बघणार नाही म्हणून. बघितलं तरी पण बोलतीया, नाही बघितलं तरी पण बोलतीया. म्हणजे किती हुशार आहे तू. केलं तरी पण बोलायचं, नाही केलं तरी पण बोलायचं. माणसाला आडन हिर करून टाकली पाकतो. कुठपर्यंत तुझं ऐकायचं? इसू पाहिजे तर ही घर पाहिजे, घर पाहिजे. त्यात इसा कोणी घातला नाही पाहिजे, त्यातली एक ईट इकडं ना तिकडं झाली नाही पाहिजे. स्वप्न तर लय मोठी तुम्ही बघितली चांगल्या घराची, म्हणून आयत्या घरात तुम्ही राहिला. हा मोठी स्वप्न बघून तुम्ही आयत्या घरात राहिला आणि सगळं बांधून करून सगळं तुमच्या हवाली करून मी कशात राहिली? ह्यात राहिली. आता ही पण इथनं काढायचं आहे, ही पण इथनं पार लावून उचकटायचं आहे. का तर ह्या चांगल्या घरापुढं ही पत्र खटाकतंय. काय सोन्यासारख्या घरापुढं ही पत्र खटाकतंय. काढून दाखव पार लावून. तुझ्या नवऱ्याची पण पाठ थापटती आणि तुझी पण पाठ थापटती. ह्यातला इसा म्हणते का नाही तू? ही माझ्या नवऱ्याच्या कष्टाचा आहे. ही रात ना दिवस माझा नवरा जागलाय ह्याच्यासाठी. काय ह्याच्यासाठी माझ्या नवऱ्यानं लय कष्ट केलंय.
तुम्हाला काय झालं माहिती आहे का? सगळं आयत आयत गट.
फुकट पाहिजे, फुकट.
किती खेळ करशील? बास की, लय खेळ केला तू. लय म्हणजे लय अति खेळ केला अगं.
काय उगा डोक्याला ताण देते ग?
आ? नाही वा, या सोन्यासारख्या घरापुढं ही घर खटकाय लागलं ही छापार.
डोक्यातनं निघून जाईना अगं.
ही घर माझं का नाही, तिला वाईट वाटतंय.
तिच्या घरापुढं शो चांगला दिसायला पटलं पाहिजे ती.
तिच्या घरापुढं माझं घर आहे. पण ही घर ही जी बांधलंय ही आता बांधलेलं नव्हतं. ज्यावेळेस ह्या रानाची मालक होती ना त्यावेळेस बांधलेलं होतं. एवढं लक्षात ठेव.
अहो, या घरानं आम्हाला आज 15 वर्ष साथ दिली आहे.
हा. 15 वर्ष होऊन गेली ती ह्या घराला.
15 वर्ष हिला खटकलं नाही. आणि आताच का खटकाय लागलंय?
15 वर्षात आता मग खटकणारच की. अव त्या घराला ह्या घराला फरक आहे का नाही? येडा झाला का तुम्ही? आ?
अगं तू येडी झाली.
येडा झाला.
खटकलं. उचकाटू दे.
आ.
त्याला दुसरा दरवाजा पाडतो की इकडं वाटकडं.
खटकलं तिला. आणि खटकलं मेन काय माहिती का, मी ज्या वेळेस म्हणली ही देत नाही, ही जी ही काय आहे ना ही ही देत नाही, त्यावेळी तर लय खटाकलं हो तिला. त्यावेळी तर तिला लय लागलं. तुझ्यात किती पावर आहे तीच मला बघायचं आहे. तू जेवढा माझ्या संग वाईट वागशील त्याच्या 10 पटीने मी तुझ्या संग वाईट वागणार आहे. काय जेवढं तू मला वाईट बोलशील त्याचं उत्तर तुला बरोबर येणार आहे. तुझी पुरीची गरज नाही, तुझ्या नवऱ्याची गरज नाही ना तुझ्या घराची गरज नाही आम्हाला. आम्हाला तुमची गरज नाही. काय मी वांजोटी नाही, मला 2 लेकरं आहेत ती, त्यांच्यासाठी मी बघीन काय करायचंय ती. मोठं जग उभा करीन त्यांच्यासाठी. काय मस्त पुरीची माया येते पण ह्या काळजावर दोंडा ठेवीन, कारण तुझ्यामुळं. त्या लेकरापासून लांब होईल कारण तुझ्यामुळं. त्या लेकरासंग बोलायची बंद होईल कारण तुझ्यामुळं. काय तुझी म्हणते का ना आईपासनं लेकरू तोडलं, आम्ही तुझ्यापासनं लेकरू तोडलं नाही किंवा तुला तुझ्या लेकरापासनं लांब केलं नाही. आता कशी पोरगी येईना, आता कशी येण्या घालना ते, आता कशी मटणं. म्हणजे ज्या वेळेस माणूस दाखवतात त्यावेळेस खरं असतं आणि ज्या वेळेस माणूस दाखवत नाही त्यावेळेस खरं नसतं. किती ग बोलशील किती, नवरा पण गतकाळात असलाच आहे. आतल्या गाठीचा तुझा तुझा नवरा. तू आम्हाला म्हणती प्लॅनिंग केलाय, प्लॅनिंग तर तुम्ही नवरा बायकोनी केलंय. काय तुम्ही नवरा बायकोनी प्लॅनिंग करून शुना आम्हाला तुम्ही खोटं ठरवायला लागलाय. काय एवढं करून एवढं सवरून शेवटी दुसऱ्याच्या मस्तकी खापार लावताया. किती हुशार माणसं आहे तुम्ही. घे ह्यातला इसा, तुझी पाठ थापटून दाखवते. नुसतं इसा घे तू ह्यातनं. मोठं मन आहे तुला, सोडलं घरती सगळं. मी मोठ्या मनाचे आहे, माझा नवरा मोठ्या मनाचा आहे, पण तुम्ही दोघं नवरा बायको आतल्या गाठीचं कपट तर एक नंबरचा आहे, कारण की तुम्हाला बघवतच नाही. मी म्हणते आज खरंच तुला बघव ना या.